जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय जय मंगल तेथे राम, मंगलाची पहाट राम, सृष्टीचे या.
हॅलो, हाय, नमस्कार. VP ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 22 तारीख आणि खूप मोठा असा आज आनंदाचा दिवस आहे आपल्यांसाठी. सर्व 1.5 करोड 2 करोड लोकांसाठी हा खूप आनंदाचा दिवस आहे. आज अयोध्या नगरीमध्ये आपले प्रभू श्रीराम आज विराजमान होणार आहेत. यासारखा आनंदाचा क्षण आपल्यासाठी कुठलाच नाही. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे बारामतीमधलं जे देवळे यांचं श्रीराम मंदिर या ठिकाणी. तर त्या ठिकाणी आपण दर्शन घेणार आहे आणि काही गोष्टी मी तुम्हाला सांगू इच्छितो.
की जसं प्रभू श्रीराम आईवडिलांचा त्यांनी शब्द पाळला होता, 14 वर्ष वनवास केला आणि वनवासाला निघून गेले. तर मित्रांनो, प्रभू श्रीरामाच्या चरणी आपण एवढंच मागणं करूया की आम्हाला हे प्रभू की चांगलं जीवन तू संपादित कर, काय आमच्या हातनं वाईट गोष्टी घडून देऊ नको आणि चांगल्या सत्कर्माला आमचं जे म्हणतात ना कार्य पार पडू. तर आपण जाऊया, दर्शन घेऊया. तर चला आपण जाऊया. जय जय श्रीराम प्रभू, जय श्रीराम. तर हे जेव्हा आपण आतमध्ये दर्शनाला जातो त्यानंतर अशी भली मोठी प्रभू श्रीरामाची मूर्ती आपल्याला दिसते. श्रीराम गल्लीमध्ये हे मंदिर आहे. तर आपण जाऊया आतमध्ये. ॲडव्होकेट देवळे साहेब आहे, यांनी याची प्रतिष्ठापना केली आहे मंदिराची. आतमध्ये जाऊया आपण. श्रीराम श्रीराम. तर ज्या टाईमला आपण समोर येतो त्या टायमिंगला आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन होतं. तर मंदिराच्या आवारामध्ये आल्यानंतर भव्य अशी कलाकृती, मंदिराचं बांधकाम आपल्याला पाहायला मिळतं. हे प्राचीन काळातलं मंदिर आहे मित्रांनो, त्यामुळे त्याचं बांधकाम बघा तुम्ही.
दर्शन घ्या, दर्शन घेता येतं.
हो. श्रीराम जय राम जय जय राम. किती सुंदर असे रांगोळीचं डेकोरेशन केलेलं आहे, पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
जय श्रीराम. यानंतर प्रभू श्रीरामाची मूर्ती पाहू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, किती प्राचीन काळातलं असं मंदिर आहे. त्याचं बांधकाम हुबेहूब बांधकाम वगैरे किती किती वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. श्रीराम जय श्रीराम.
हो जा, हे आहे. इथं काहीतरी ताट बीट लखन बरोबर देतो का पाठवून? इथं फार राडा व्हायला लागलाय. भांडी एक दोन आणि ताट.
प्रभू श्रीराम जय.
इधर का हो गया क्या? पोछने का हल्का फासून फासून अंदर नहीं है तो अच्छा. हाँ, वो सब आने.
मित्रांनो, या ठिकाणी आपण श्रीराम गल्लीमध्ये जे प्राचीन काळातलं खूप रामाचं मोठं मंदिर आहे, त्या ठिकाणी देवळे साहेबांनी त्याची प्रतिष्ठापना केली होती आणि त्यांच्या आज आपल्याला तसा योग आला की त्यांच्या ज्या मिसेस आहेत ते आपल्याला भेटल्या. त्याबद्दल आपल्याला या मंदिराबद्दल सांगणार आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की बाबा मंदिराचं रहस्य काय आहे, त्याची मूर्तीची वगैरे कसं प्रकारे पूजा वगैरे करतात, काय सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊया. तर मॅडम नमस्कार. तुम्ही आमच्या यूट्यूबमध्ये जे सदस्य आता बघत आहेत त्याबद्दल तुम्ही काय सांगताल आजच्या दिवशी?
नमस्कार. रामदासांनी जे 1800 मठ स्थापन केले त्यातला आपला मठ आहे. म्हणजे 350 वर्षापूर्वीचा इतिहास आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि या आपल्या मंदिरात रामनवमीचा उत्सव अगदी मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने 10 दिवसासाठी साजरा केला जातो. तेव्हा पहाटे 5पासून रात्री 11 वाजेपर्यंत सलग कार्यक्रम असतात. म्हणजे भजनं, कीर्तनं, प्रवचनं असे सर्व प्रकारचे कार्यक्रम आपण ठेवतो. आणि बारामतीतील एकमेव असे सुंदर मंदिर आहे रामाचे असं म्हणायला हरकत नाही. आणि आज तर रामाच्या अयोध्येच्या रामस्थापनेबद्दल पर्वणीच आहे. सर्वजण येताच आहेत रामाला आणि सर्वांनी असेच हिंदू अस्मितेला जपावे आणि रामाचा नामाचा जय जयकार करून सर्वांनी या कार्यक्रमाला भरघोस प्रतिसाद द्यावा असं मी सांगेन.
Thank you madam. नक्कीच आमचे जे आता यूट्यूबमध्ये जे सदस्य बघत असतील ते नक्कीच इथे येऊन दर्शनाचा लाभ घेतील. Thank you.
Thank you.
तर मित्रांनो, आपण दर्शन घेऊन आता पुन्हा निघालेलो आहे बाहेर. हे बघू शकता किती चांगल्या प्रकारे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. आणि जे साहेब आहेत देवळे साहेब, त्यांच्या जे मिसेस आहेत त्यांनी खूप चांगल्या प्रकारे माहिती सांगितली आणि त्यांनी सांगितलं पण तुम्ही या एकदा दर्शनाला, दर्शन घेऊन जा, या तुम्ही सगळ्यांनी दर्शन करायला. इथं श्रीराम गल्लीमध्ये खूप मोठं रामाचं मंदिर आहे, प्राचीन काळातलं मंदिर आहे आणि भव्य कलाकृती पाहू शकता मंदिराची वगैरे कशी आहे तुम्ही, त्याचं डेकोरेशन वगैरे पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे पाहू शकता या ठिकाणी. जय श्रीराम. मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतरनं जे आपले देवळे साहेब आहे ॲडव्होकेट, त्यांचे जे चिरंजीव आहेत ओमकार देवळे म्हणून, ते पण आपल्याला भेटले. श्रीराम, जय श्रीराम. तर त्यांना आपल्याला भेटून छान वाटलं. तर सर नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही काय सांगताल का आमच्या यूट्यूबमधल्या सदस्य लोकांना?
आज 22 तारखेचा जो.
सर नमस्कार.
नमस्ते.
आमच्या यूट्यूबमधले जे आता सदस्य बघत आहेत, श्रीराम गल्लीमध्ये खूप प्राचीन काळातलं आपलं श्रीरामाचं मंदिर आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगताल, सांगू शकताल का?
बरोबर. हो. आता हे साधारण आमचं 280 वर्ष झाले ह्या मंदिराला. तर मंदिरात आमची रामजीदादा देवळेंची समाधी आहे. त्यानंतर टप्प्याटप्प्याने पहिले दगडी मंदिर होतं फक्त, मग त्याच्यानंतर आमचे भिकाजी देवळ्यांनी पुढचा मंडप केला. त्या काळात काय अशा सारवायच्या ओसऱ्या वगैरे असायच्या, त्यामुळे तो विषय खूप जुना, साधारण 280 वर्षापूर्वीचा विषय हा. आणि त्यानंतर टप्प्याटप्प्याने लक्ष्मण देवळे परत त्यांनी साईडच्या ओसऱ्या केल्या, त्यावेळेस त्या सारवायच्या ओसऱ्या असायच्या. मग 1950 साली माझ्या आजोबा त्यांनी बाळासाहेब देवळे यांनी ह्याचं नूतनीकरण केलं परत एकदा सगळ्या गोष्टींचं. आणि आज आम्ही मागच्या वर्षी 2023ला ह्याचं परत एकदा जीर्णोद्धार केला मंदिराचा, की जुन्या काळात कसं मंदिर असावं ह्याप्रमाणे आपण त्याचा साधारण लाकडी सगळे सागवानीमध्ये करून हंड्यांमध्ये लाईट्स, त्याच्यानंतर सगळं दगडी बांधकाम ह्या पद्धतीने त्याचा काम केलं. तर साधारण जुन्या काळात कशी मंदिरं असायची त्याप्रमाणे आपण आत्ताचा हा जीर्णोद्धार केलेला आहे.
छान सर, तुम्ही माहिती सांगितली. हे खरंच प्राचीन काळातलं खूप जुनं मंदिर आहे आणि प्रत्येकाने या इथं दर्शनाचा लाभ घ्या. प्रभू श्रीराम तर आज अयोध्येमध्ये विराजमान होणार आहे, यासारखा आनंदाचा क्षण आपल्याला सारखं कुठलाच नाही आहे. आणि आपण बारामती आल्यानंतर जे ओंकार सरांनी आपल्याला जी माहिती सांगितली तर त्याबद्दलही त्यांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम. ज्या टाईमला मंदिरामधून आपण दर्शन घेऊन आले, बाहेर आल्यानंतर ना मला काका दिसले एक. त्या काकांना या मंदिराबद्दल जे आपले श्रीरामनगर गल्लीमधलं जे खूप प्राचीन काळातलं जे श्रीराम प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे त्याबद्दल त्यांना खूप माहिती आहे. तर त्यांच्याशी आपण चर्चा करूया की आपल्याला पण थोडंसं त्यांच्याकडून मला आवडेल माहिती घ्यायला की नक्की काय माहीत आहे त्यांना या मंदिराबद्दल. तर नमस्कार काका.
नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम. तर तुम्ही या मंदिराबद्दल काय सांगताल?
सदरील मंदिर आहे श्रीराम मंदिर, हे आपल्या बारामतीमधील कवीवर मोरोपंतांच्या पुण्यनगरीमधील 300 वर्षापूर्वीचे पुरातन मंदिर आहे. ह्या मंदिराचे बांधकाम पेशवेकालीन असून हे मंदिर अप्रतिम आहे आणि या मंदिरात प्रथमपासून रामनवमीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जायचा, खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जायचा. रामनवमीचं मिरवणूक, पाडव्याच्या दिवशी प्रतिष्ठापना, खूप सुंदर कार्यक्रम या मंदिरात पाहिलेले आणि खूप कीर्तनकारांनी आपले खूप सुंदर कीर्तन या मंदिरात सादर केलेले आहे. आमचे बालपण या मंदिरामध्येच गेलेले आहे. अप्रतिम असे हे मंदिर आहे आणि इथले जे कार्यक्रम आहेत आणि हे मंदिराचे मालक बाळासाहेब देवळे आणि माझे वडील बालमित्र आहेत, त्यामुळं आमचे त्यांचे घरोब्याचे संबंध आहेत अगदी बालपणापासून. त्यांचे मकरंद देवळे, किशोर देवळे आमचे बालमित्र आहेत आणि ते खूप छान पद्धतीने श्रीरामाची सेवा करत असतात. ते रामदासी पंथाचे आहेत आणि रामनवमीच्या उत्सवादिवशी त्यांचं मळदला मारुतीमध्ये हे सुद्धा त्यांच्या मालकीचं आहे. तिथंसुद्धा हनुमान जयंतीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात छान साजरा केला जातो आणि रामनवमीच्या उत्सवामध्ये 9 दिवस भजन, कीर्तन याचे कार्यक्रम खूप सुंदर असतात. पहाटे काकड आरती असते आणि एकमेव मंदिर आहे बारामतीमधील आणि बारामती शहरामधील सगळ्यांना दर्शनाला सुंदर असे हे मंदिर आहे. आणि आता या मंदिराचे नूतनीकरण या मंदिराचे मालकांनी खूप छान पद्धतीने केलं आहे की जुनं आपण एक पेशवे काळात आल्यासारखं आपल्याला वाटतं. आणि सर्वजण देवळी कुटुंब मनोभावे प्रभू रामचंद्रांची सेवा करत असतात आणि तिथं हनुमानाचं सुद्धा मंदिर आहे. एकंदरीत सगळ्यांना छान. आणि आज सकाळी मी या मंदिरामध्ये आल्यानंतर मला अयोध्येच्या राम मंदिराची आठवण झाली, जणू काय आपण अयोध्येच्या मंदिरामध्येच आहोत, इतकं सुंदर मंदिर त्यांनी सजवलेलं आहे. आणि हा फार छान योगायोग, मी हा क्षण भाग्याचा समजतो की आज आपल्या इथं राम मंदिरामध्ये अगदी अयोध्येत आल्यासारखं समाधान लाभलेलं आहे. आणि सर्वांनी जरूर आज प्रभू रामचंद्रांचे दर्शन घ्यावे आणि हां प्राणप्रतिष्ठा आणि आजच्या कार्यक्रमांना उपस्थिती लावावी ही नम्र विनंती.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
ओम नमः शिवाय. बघा मित्रांनो, किती हायजीन, किती स्वच्छता मंदिरामध्ये तुम्हाला दिसून येते. कशी भव्य कलाकृती आहे मंदिराची. खूप सुंदर मंदिर आहे मित्रांनो, नक्की तुम्ही दर्शनाचा एकदा या, लाभ घ्या. श्रीराम गल्लीमध्ये हे मंदिर आहे. जय श्रीराम. एक मिनिट.
पडलात का पाया? डोकं टेकून बघ.
प्रभू श्री रामचंद्र की जय. प्रभू श्री रामचंद्र की जय. जय श्रीराम. मित्रांनो, आज आहे 22 तारीख. आज आपल्या आयुष्यामधील खूप मोठा आनंदाचा क्षण आहे. अख्ख्या 2 करोडमध्ये जे लोक आहेत त्यांच्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे. आज अयोध्येमध्ये श्री रामप्रभू चंद्र विराजमान होणार आहे. मित्रांनो, आज प्रियंकाने खूप छान रांगोळी काढलेली आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, हे पहा मित्रांनो, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.